पोलीस पाटील, कुर्ली गावातील सर्व कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पंचायतीचे आजी माजी सदस्य, आमच्या माता भगिनी, सर्व गावातील तरुण कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी, मित्र, बहिणी आणि ज्यांची नावं तुम्ही ऐकलीत आणि न ऐकलेली नागराळे गावातील सर्वच कार्यकर्ते, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, आज एक अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. प्रथमतः मी सन 2025 या नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या नव्या वर्षाच्या निमित्ताने आम्हा कदम कुटुंबाच्या वतीने, palus kadegaon vidhansabha मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीने आणि Bharati Vidyapeeth आणि डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने नागराळेकरांना मी नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. येणारं हे वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समृद्धीचं जावं असं या ठिकाणी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. खरं आज ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी आणि ज्येष्ठांनी नागराळे गावामध्ये आमदार म्हणून palus kadegaonचा निवडून आल्यानंतर माझं आपण स्वागत केलं. सकाळच्या 11:30 वाजता सुद्धा उन्हातान्हाचा जो उत्साह तुम्ही सगळ्यांनी दाखवला आणि 1920 सालची गाडी खास करून आमच्या सत्कार सोहळ्यासाठी इथं आवर्जून तुम्ही आणली. मी आपणही म्हणालो आणि गावातील आमच्या तरुण कार्यकर्त्यांशी बोललो, एवढं जर तुम्ही आम्हाला सांगितलं असतं तर मी 100% संध्याकाळचा कार्यक्रम घेतला असता. आम्हाला जर आणखी जोश आणि उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला असता, कारण सकाळच्या वेळेत बरीचशी मंडळी कोण कामानिमित्त जातं, कोण रानात जातं, लहान मुलं कॉलेजचे विद्यार्थी सुद्धा आपल्या कॉलेज आणि शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी शाळांमध्ये जात असतात. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी तरी सुद्धा, म्हणजे खरं आम्हाला वाटतं नुसतं भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणि आपलं नेहमीप्रमाणे मंदिरात बसून आपलं एक चार शब्द होऊन पुढं आणि आम्ही व्याख्यानाला जाऊ, पण मिरवणूक काढलं, कारण आज मी पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर नागराळेमध्ये येतोय. आणि मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नागराळे गावात जातो. तुम्ही सगळ्यांनी मला पोटच्या मुलासारखं सांभाळलंय, माझ्या तरुण पिढीने मला भावासारखं प्रेम दिलंय आणि या गावातील ज्येष्ठ मंडळींनी अत्यंत प्रेमाने मला आशीर्वाद दिलाय. आणि म्हणून आज घरी येत असताना हा palus तालुक्यातला पहिला सत्कार नागराळे गावाने या ठिकाणी माझा घेतलेला आहे आणि त्याचं भाग्य मला तुम्ही सगळ्यांनी दिलं, त्याबद्दल नागराळकरांचं आणि खास करून तरुण पिढीचे ज्येष्ठांचे मी मनापासून आभार मानतो. अनेक गोष्टींवर चर्चा आली, अण्णांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. गावात मागच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जी काही विकास कामं झाली त्याचाही आवर्जून उल्लेख त्यांनी केला. वास्तविक पाहता एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, पतंगरावजी कदम साहेबांचा विचारांचा एक वारसदार म्हणून, साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून साहेबांच्या पद्धतीने काम करणं तसं एवढं सोपं नाही. परंतु गेल्या 5 वर्षाच्या या माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये आपल्या या नागराळे गावावर कृष्णा नदी काठ असणाऱ्या बुर्लीची काही मंडळी आहेत, पुढे पुन्हा नागठाणे, अंकलखोप, भिलवडी या सगळ्या गावांवर एकदा नव्हे दोनदा नैसर्गिक संकट महापुराचं आलेलं होतं. 19चं संकट तर प्रचंड मोठं होतं, भयानक होतं. न भूतो न भविष्यती असा महापूर आपल्या सर्वांना दुर्दैवाने पाहायला मिळाला. आणि त्यामध्ये मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, महेंद्र आप्पा असतील, आम्ही जे काही मदत कार्य उभं करू शकलो त्याचं पुरेपूर जाण खरं नागराळकरांनी आणि या गावातील प्रत्येक कुटुंबाने ठेवली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. पुन्हा 21ला पूर या ठिकाणी आला. सुदैवानी माणसं 19च्या पुरानंतर बरीचशी सावध झाली होती. गावात जी अडकलेली माणसं होती, जनावरं अडकलेली होती, ती बऱ्यापैकी वेळेत माणसांनी बाहेर काढली आणि शेतीचं नुकसान झालं, त्यात काही दुमत नाही. पण म्हणावं तेवढं लोकांचं आणि इतर काही गोष्टींचं नुकसान होऊ शकलं नाही 21ला, हे निश्चितपणे त्यातली एक चांगली बाजू राहिली. 21च्या वेळेस सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांना, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी भिलवडी इथं घेऊन आलो, औदुंबरला, अंकलकोपला आम्ही नेलं आणि नेमक्या पूर परिस्थितीमध्ये काय लोकांची अवस्था होती ही त्या काळात तत्कालीन असणाऱ्या सरकार आणि मुख्यमंत्री महोदयांना मांडण्याची भूमिका पार पाडली. गेले काही दिवसांपासून थोडीशी चर्चा वर्तमानपत्रात होतीये. काल खरं सुपारीत पण हा विषय मांडला गेला की अलमट्टी धरणाचा कदाचित उंची वाढवली जाईल. मला सगळ्या लोकांना आश्वासित करायचं आहे, जेव्हा ही बातमी वर्तमानपत्रात आली, मी स्वतः माननीय मुख्यमंत्री कर्नाटकाचे सिद्धरामय्या साहेबांशी आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे पाटबंधारे खातं आहे DK Shivakumar साहेबांशी स्वतः फोनवर बोललो. तुमच्या आशीर्वादाने माझे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं अजून आमच्या सरकारमध्ये ह्याला काही तरतूद नाही आहे किंवा चर्चा नाही, तुमच्याकडे चर्चा सुरू झाली.
म्हणजे आपल्याकडे सुद्धा ही एक भानगड होती की कारण नसताना कोणतरी काहीतरी या ठिकाणी एक चुकीची बातमी पेरतं आणि त्यातनं जो भाव केला जातो ती गरज नसते. कारण शेवटी एखाद्या धरणाची उंची वाढवायची असेल तर तो केवळ आता त्या राज्याचा प्रश्न राहिला नाही, त्याला आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा सुद्धा एक हस्तक्षेप असतो आणि ह्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची सुद्धा मान्यता लागते आणि म्हणून त्यातनं अनेक गोष्टी अनेक या ठिकाणी गोष्टी कराव्या लागतील, मग ते होईल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचं की मागच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण सगळ्यांनी मला आमदार केलं, राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मिळाली. ती पतंगरावजी कदम साहेबांची पुण्याई होती, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद होते की तसं म्हणलं तर पहिल्याच माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत मला राज्यमंत्री आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी आणि राहुलजी गांधींनी केलं. ते करत असताना करोनाचा प्रादुर्भाव आला. करोनाचे दिवस खरं आठवावे नयेत असे काही दिवस आपल्या सर्वांनी पाहिले. घरातनं बाहेर पडता येत नव्हतं, असं कंटेनमेंट झोन, क्वारंटीन हे सगळं आपण बघत होतो. त्या परिस्थितीत सुद्धा सरकार म्हणून, एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून लोकांचं प्राणाचं संरक्षण, लोकांना आरोग्य सेवा, लोकांना लागेल ते औषध उपचार हे करण्याचं नैतिक कर्तव्य आम्ही सगळी मंडळी पार पाडत होतो. sangli जिल्ह्यामध्ये जे बोटावर मोजण्या इतपत कारखाने होते ज्यांनी धाडसी निर्णय घेतला आणि सुरुवातीच्या दिवसांमध्ये सॅनिटायझरची निर्मिती केली, त्यामध्ये आपला डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखाना प्रथम राहिला, ह्याचा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा. आणि म्हणून त्या काळात आमच्या भगिनींनी खूप मोठं काम केलं. त्यामध्ये आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, आरोग्य या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आरोग्य सेवक असतील आणि खऱ्या अर्थाने गावोगावी फिरून आपल्या नागराळमध्ये सुद्धा चौकात उभं राहून सोशल डिस्टन्सिंग ठेवून कुणाला काही अडचण आहे का, अन्नधान्याची काही कमतरता आहे का, की इतर काही अडचण आहे का, याचं वारंवार या ठिकाणी विचारपूस आमची चालू होती. परंतु मला अभिमान आहे की ज्या ज्यावेळेस शासकीय यंत्रणा कमी पडली त्या त्यावेळेस bharati हॉस्पिटल sangli चे दरवाजे 365 दिवस 24 तास आपल्या लोकांसाठी खुले केले आणि लागेल ते गोरगरिबांना मदत करण्याचं काम आम्ही त्या काळामध्ये उभं केलं. हे सगळं काम झालं. दुर्दैवाने पुन्हा सरकार राजकारणामध्ये काय गोष्टी घडल्या मी सांगण्याची आवश्यकता नाही, सरकार पडली, पण आपण सगळे कुठेही डिस्टर्ब न होता आपण सगळेजण काम करत होतो. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा ही सगळी मंडळी काम करत होते. ग्रामपंचायतीला आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फंड मिळतो, त्यातून सातत्याने त्याला जोड म्हणून DPDCच्या माध्यमातून मी पैसे देत होतो. माझ्याकडे जी काय खाती होती त्यातनं पैसे दिले. पर्यटनाचं काम काल मोठं आम्ही ब्रह्मानंदनगरला 2 कोटी, सुपवाडीच्या ठिकाणी आम्ही त्याचं भूमिपूजन केलं, अंकलखोपला आता येणाऱ्या दिवसात करतोय.
जवळजवळ 28 कोटी निधी फक्त palus तालुक्यात माझ्या कारकिर्दीत पर्यटन खात्याच्या माध्यमातून मंजूर करून आणला होता. आणि नागठाणाला जवळजवळ 5.5 कोटीचं आपलं या ठिकाणी नागेश्वर मंदिराला मंजूर करून आणली होती. ही सगळी कामं होत होती आणि ती यापुढे चालू राहणार आहे. राजकारणामध्ये या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिला. मी जी एक भूमिका घेतली होती त्या भूमिकाला तुम्ही आशीर्वाद दिला आणि म्हणून आपल्या congress पक्षाच्या विचाराचा भला अपक्ष का असना पण एक खासदार तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलात आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं एक चांगलं वातावरण निर्माण झालं. विधानसभेच्या बाबतीत महेंद्र आप्पांनी, तर आप्पा palus तालुक्यामध्ये आज प्रत्येक गावाशी प्रत्येक कुटुंबाशी त्यांचा व्यक्तिगत संबंध गेल्या 20 वर्षाहून अधिक काळ राहिलेला आणि म्हणून त्यांच्या भावना त्यांनी काही व्यक्तिगत आज मांडलेल्या आहेत, परंतु त्या पोटतिडकीने मांडल्या. कारण ज्या पद्धतीने 5 वर्ष दिवस रात्र लोकांच्या आणि आमच्या माता भगिनींच्या ज्येष्ठांच्या दुःखाच्या संकटाच्या काळामध्ये जेव्हा आम्ही पुरात उभे राहिलो, त्याच्यानंतर निवडणुकीच्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या, आपल्या गावातले सगळे ज्या लोक, जी जुनी मंडळी, जी साहेबांपासून मंडळी, ही सगळी तुम्ही खंबीर राहिला, आमच्या पाठीशी उभे राहिला. तरुण पिढीने खरं या ठिकाणी इलेक्शनमध्ये प्रचंड मोठा पुढाकार घेतला आणि माझं मन नक्की सांगतं की या निवडणुकीत ह्या गावामध्ये सुद्धा जे मताधिक्य चांगल्या पद्धतीने मिळाल्यामध्ये त्यामध्ये ज्येष्ठांचा आशीर्वाद पण माझ्या तरुण बांधवांचा या ठिकाणी फार मोठं योगदान आहे, त्याचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करणार आहे. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीत कमी नाही. साहेबांनी शिक्षण क्षेत्रात काम उभं केलं ते मी पुढे चालू ठेवलं, आरोग्य क्षेत्रात काम उभं केलं ते मी पुढे चालू ठेवलं. आज व्यक्तिगत प्रश्न तर आपण गोरगरिबांचे कार्यकर्त्यांचे सोडवण्याची भूमिका ही माझी आहेच, परंतु सार्वजनिक प्रश्नांवरही तेवढाच आमचा बारीक लक्ष असतं. आणि म्हणून जेव्हा हा बुर्ली नागराळ्याचा रस्ता जो साहेबांच्या काळापासून ह्या ठिकाणी सातत्याने तो चर्चेत होता, साहेबांनी त्याची मुहूर्तमेढ केली, गुरुजींनी सांगितलं आणि त्याच्यानंतर हा थोडासा दुर्लक्षित राहिला. खरं हा बुर्लीकरांची मंडळी इथं उपस्थित आहेत. आता बुर्ली आणि आपलं संदगाव सुरेगाव हे नवं पूल या ठिकाणी होतं आणि त्याचंही काम या ठिकाणी वेगाने होत आहे. म्हणजे आता नागराळकरांना sangli गाठायचं असेल किंवा आष्ट्याला जायचं असेल तर थेट इथलं बुर्लीतलं पूल गाठून त्या ठिकाणी आपण लवकर मार्गे त्या ठिकाणी जाऊ शकता. आणि एवढा चांगला 6.5 कोटीचा हा खास बाब म्हणून ज्या नागराळे गावाने संघर्षाच्या काळामध्ये राजकारण करत असताना तुम्ही सगळ्यांनी साहेबांना आणि मला सुद्धा साथ दिली, 6.5 कोटीचा रस्ता जाणीवपूर्वक या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि आता ही 2 गावं या ठिकाणी आज त्याला जोडून घेण्याचं काम केलं. बाकीच्या गोष्टींवर बोलण्यासारखं बरंच आहे. मला विशेष उल्लेख एका गोष्टीचा करायचा, मी कुणा बाबतीत बोलणार नाही, कशा बाबतीत बोलणार नाही, परंतु ज्या कुटुंबांना, ज्या व्यक्तींना आम्ही आधार देण्याचं काम केलं, असंख्य व्यक्तिगत काम माझ्याकडनं kadegaonला, पुण्याला, मुंबईला येऊन ज्यांनी करून घेतली, ती माणसं अचानक का फिरली मला खरं माहित नाही, काय नेमकं कारण होतं. पण मला आठवतं की जेव्हा गावातल्या ज्येष्ठांचा आणि तरुण कार्यकर्त्यांची एक बैठक मी palus मध्ये घेतली, त्या एका बैठकीसमोर मला थोडी माझी सवय चांगली असेल, योग्य असेल राजकारणात का चुकीची असेल ते मला माहित नाही, पण मी जे काय ते स्पष्ट बोलतो, खरं बोलून टाकतो. मी सगळी भूमिका मांडली, नेमकं काय घडलं. परंतु गावातल्या सगळ्या ज्येष्ठांनी आणि तरुण कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, बाळासाहेब तुम्ही काही काळजी करू नका, palus तालुक्यामध्ये मताधिक्य देण्यामध्ये आमचं नागराळ पुढे राहील. आणि जे बोललं तसं गावातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि या ठिकाणी करून दाखवलं, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि म्हणून हा जो विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलेला आहे, हे जे प्रेम माझ्यावर दाखवलेलं आहे, ह्याला निश्चितपणे यापूर्वी सारखं तर राहिलोयच, पण येणाऱ्या काळात सुद्धा आज आप्पा इथं बसलेले आहेत, जे काही बापू आहेत, तुम्ही सगळे आहात, तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की जेवढा विकास निधी मागच्या 5 वर्षात आला त्याच्याहून अधिक विकास निधी येणाऱ्या काळामध्ये आपल्या नागराळे गावासाठी आम्ही निश्चितपणे आणू, एवढं आवर्जून या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका. राज्यात कुणाचं सरकार असणार, आता हे सरकार का आलं, कशामुळे आलं, कोणामुळे आलं, काय घडलं, हा म्हणजे फार मोठा संशोधनाचा विषय. म्हणजे आम्हाला एक आठवतो, आमचा एक मित्र विधानसभेला उभा, तो म्हणाला, बाळासाहेब माझं माहेर आणि सासूरवाडी म्हणजे एकाच गावातली होती आणि तिथं सुद्धा मला एक मत मिळालं नाही. मी म्हणलं नेमकं काय? म्हणलं तुम्हाला माझं मला कळना. मी माझ्या बायकोला विचारलं, तिच्या आई वडिलांना विचारलं, म्हणून कुठला राग काढलाय माझ्यावर? आमचा मित्र आहे मुंबईचा, तो म्हणला माझ्यामध्ये काय मला सुचना. आता काय नेमकं घडलंय हे परमेश्वराला माहीत, पण मला एवढा नक्की विश्वास आहे, शेवटी कुठे ना कुठे नियतीमध्ये न्याय असतो. हे जे काय चाललंय चुकीचं, हे जास्त दिवस टिकू शकणार नाही. असंच ब्रिटिशांनी राज्य केलं, मुघलांनी केलं, चुकीचं चालत होतं, अत्याचार चालत होता, तशाच पद्धतीने आज लोकशाही धोक्यात हे सगळं चालत होतं. पण एक दिवशी हे सगळं उलट होऊन पुन्हा जे योग्य त्या दिशेने आपल्या देशाची वाटचाल सुरू झाली. आणि म्हणून सत्ता जरी कुणाची असली, साहेबांची पुण्य महाराष्ट्रात फार मोठी होती आणि तुमच्या vishwajeet kadamaंमध्ये सोडा ओरीप धमक आहे की सरकार कुणाचा का असला, लागेल तेवढा पैसा या आपल्या गावाच्या विकासासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी मी खेचून आणेल. तुम्ही फक्त खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहा, बाकी मला काही नको. सगळं जे काय करतोय तुमच्या आशीर्वादाच्या बळावर करतोय. तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहात, तुमच्या सगळ्या माता भगिनींची साथ आहे, ज्येष्ठांची ताकद आहे, तरुण पिढीचा विश्वास आहे. आणि कुठली गोष्ट कमी केली आणि कमी करणार नाही. मी आप्पांनी सांगितलं, कधी कधी आप्पांचाच मला रात्री 12ला फोन येतो, बा हा पेशंट आहे, ऍडमिट झाला bharati हॉस्पिटलला, गरीब कुटुंबातला आहे, त्याला माफ माफ म्हणले की सगळं माफ. आमच्याकडे इथं आतबाहेर काय नसतं, आमच्याकडे कुठं कमी जास्त पण नसतं. गरीब म्हणला ना, सर्वसामान्य म्हणला की त्याला लागेल ती मदत करण्याची भूमिका ही कदम कुटुंबाची आणि आमची पुढच्या काळात असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला सरपंचांना या ठिकाणी सांगायचं आहे, प्रमुख कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, निवडणूक नुकतीच झाली आहे, येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये सुद्धा बजेटचं सत्र हे मार्चमध्ये आमचं सुरू होणार आहे. काही गोष्टी तालुक्यात घडल्या, काही गावांमध्ये घडल्या, काही कार्यकर्त्यांकडनं घडल्या, त्याच्यावर फार बारीक आत्मपरीक्षण आम्हाला कार्यकर्त्यांना आणि लोकांना सुद्धा करण्याची आवश्यकता आहे. त्या सगळ्या गावांच्या बैठका आम्ही येणाऱ्या काळातच लवकर palus मध्ये घेणार आहे. प्रत्येक गावाला 2-2 2.5 तास देणार आहे. समजून घ्यायचं काय झालं आणि पुढची दिशा आपल्याला काय द्यायची या दृष्टीने आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि मग बुर्लीची तर बैठक घ्यावीच लागेल मला. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मला सांगायचंय की आपण सगळेजण एक दिलाने एक विचाराने धावूयात. या मतदारसंघाची ताकद, या मातीची ताकद, साहेबांनी जी ओळख महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानात या मतदारसंघाला करून दिली ते फार मोठं आहे. आणि ह्याच्या बळावर निश्चितपणे नागराळे गावामध्ये येणाऱ्या काळात हा 6 कोटीचा काम हे चांगलं होईलच. आणि उद्घाटनाच्या दिवशी आम्ही संध्याकाळचं येतो, म्हणजे आज जी चूक झाली ती नको, त्यावेळी जरा 2-3 गाड्या आणा. आणि या ठिकाणी आज जे तुम्ही सगळ्यांनी जे उत्साहात इथं स्वागत केलं आणि त्याबद्दल तुम्हा सगळ्या गावातल्या ज्येष्ठांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून मी आभार मानतो. पुन्हा एकदा आजचे भूमिपूजन आणि इतर जी काही विकास कामं ती झाली आहेत, अण्णा थोडे किरकोळ प्रश्न राहिले असतील, काही रस्त्याचे राहिले, काही कुठं मुरुम टाकायचा विषय आहे, माझी तुम्हाला विनंती, एसटीचा एक विषय आपण सरपंच मला सांगितलेला आहे, या सगळ्या प्रश्नांचं आत्ताच मी नागठाण्यामध्येच आहे, एक छोटंसं जरी पत्र दिलं, मी तुम्हाला विश्वास देतो पुढच्या आठवड्यात ह्यातली बरीचशी कामं मार्गी लावलेली दिसतील तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि म्हणून तुम्ही सगळेजण इथं जमलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानून माझे 2 शब्दांनी मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.